मोठा करायचा आहे. तांदळाचं पीठ एक घेतलेलं आहे, एक वाटी दळून आणलेलं आहे. हे कुठलेही तांदूळ घेऊ शकता तुम्ही. आता त्यात नाचणीचं पीठ घातलेलं आहे, तेही साधारण एक वाटीभर आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी हा एक छान पर्याय आहे, खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. नाचणीचे फायदे तर खूप छान आहे. उन्हाळ्यासाठी शरीराला थंडावा देण्यासाठी पण नाचणीचा छान उपयोग होतो. तर आपण करणार आहोत त्याचे डोसे. त्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. कोमट पाणी करून घातलेलं आहे, त्यामुळे हे बॅटर छान फुलतं व इन्स्टंट आपले डोसे तयार होतात व खायलाही खुसखुशीत व जाळीदार होतात. हे दोन्ही पिठं दळून आणून ठेवलेली आहे, त्यामुळे आपल्याला कधीही केव्हाही वाटलं तर आपण त्याचे डोसे करून खाऊ शकतो. हे पीठ मिक्स करायला एक 5-1 मिनिटं लागतात. छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ह्याच पिठाचे आपण उत्तप्पासुद्धा करू शकतो. फक्त उत्तप्पा करण्यासाठी यामध्ये थोडासा रवा घालायचा आणि पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारचं बॅटर तयार करायचं आहे. याच पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर चवीनुसार आपल्या मीठ घालायचं आहे. पीठ आपलं हे रेडी झालेलं आहे. आता आपण तवा गरम व्हायला ठेवलेला आहे दुसरीकडे. आता आपण डोसे तयार करून घ्यायचे आहेत. हे पीठ असं चमच्याने करून बघायचं, म्हणजे छान मिक्स झालेलं आहे हे दिसतं. दुसरीकडे तवा पण आपला गरम झालेला आहे. तव्याला पण तेल लावून घेतलेलं आहे.
आता आपण डोसे तयार करून घ्यायचे आहेत. आधी कडेने टाकायचं आणि नंतर मध्ये टाकायचं, म्हणजे छान बॅटर पसरलं जातं तव्यावरती आणि जाळी पण छान पडते आणि कढईचं पण चांगलं शिजलं जातं. डोसा आपला तयार झालेला आहे. तव्यावर घालून झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं वाफ येऊ द्यायची.
चटणी
चटणी बरोबर किंवा तुम्ही सॉस बरोबरही खाऊ शकता. आपण इडलीची चटणी करतो तीही करू शकता, त्याबरोबरही छान लागते किंवा नुसते असेच सुद्धा खायला लोणी लावून किंवा बटर लावून खायला छान लागतात. 2-3 मिनिटं झालेली आहेत, वाफ छान आलेली आहे. बघू शकता किती छान वाफ आलेली आहे. तर आता आपण चेक करूया, कडेने सुटायला लागलेला आहे. आता आपण ह्याला उलटून घेऊया. अशा प्रकारे उलटा करून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे आणि साईडनी तुम्ही बटर, तूप, लोणी काहीही लावू शकता आणि असेच हे खायला खूप छान आणि हेल्दी आणि पौष्टिक आहेत, कारण त्यात नाचणी आहे. पोटभरीचा हा हेल्दी नाश्त्याचा प्रकार आहे. नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ज्या मुली जॉब करतात त्यांना सकाळच्या वेळी ना ब्रेकफास्टसाठी पटकन हा इन्स्टंट आणि झटपट होणारा प्रकार आहे, त्यामुळे नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, कारण हे पीठ आपण आधीच तयार करून ठेवलेलं आहे. आयत्या वेळी त्याचं योग्य प्रमाण घेऊन पीठ मिक्स करून पटापट आपण डोसे तयार करून घरच्यांना नाश्त्याला वाढू शकतो व सगळे खाऊन खुश होऊ शकतात. दुसरा पण आपला तयार झालेला आहे. असा जाळी पण आलेली आहे आणि दोन्ही साईडनी छान असा लालसर खमंग असा भाजून घ्यायचा आहे.
कडेने तेल, तूप, बटर लावू शकता. भाजायला 1-2-3 मिनिटं लागतात. झाकण ठेवून भाजलं की छान भाजला जातो व आतपर्यंत शिजल्या पण जातो. या पिठामध्ये एवढे 7 ते 8 होतात डोसे. हे बघा, वाफ छान आलेली आहे, भाजत आलेला आहे. नाचणीचं पीठ असल्यामुळे त्याचा कलर असा असल्यामुळे तो भाजलेला पटकन दिसत नाही, त्यामुळे सारखं दोन्ही साईडने उलटं पलटं करून भाजून घ्यायचं आहे. परंतु आता भाजलेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. 5 मिनिटं झालेली आहेत. डोसा आपला दोन्ही साईडनी भाजलेला आहे. ताटात काढून घ्यायचा आहे. दोन्ही तयार झालेले आहेत.
लाइन चाहे वो कोई भी हो, इवन नॉर्थ कोरिया भी नहीं कहेगा कि आतंकवाद को नहीं खत्म।